श्री क्षेत्र राजूर गणपती येथील चौकात 26 जून रोजी सकाळच्या 7 वाजेच्या दरम्यान दुचाकी व कंटेनरचा अपघात. अपघातात दुचाकीवरील माधव एडके वयवर्षे 40 व शारदा एडके वयवर्षे 35 हे राहणार देळेगव्हाण हे जखमी झाल्याची माहिती मिळते आहे. हा मालवाहू ट्रक कंटेनर भोकरदनकडून जालनाच्या दिशेने येत असतानाच राजूर गावामधील चौकात दुचाकीस्वार रस्ता ओलांडताना या भरधाव मालवाहू कंटेनरची समोरासमोर धडक झाल्याने कंटेनर चालकाचे नियंत्रण सुटल्याने कंटेनर थेट चौकातील पानटपरीवर जाऊन धडकला. यात सकाळची वेळ असल्याने गर्दी नसल्याने या चौकातील दुकाने बंद असल्याने मोठी जीवितहानी टळली. या अपघातात दुचाकीस्वार माधव एडके व त्यांच्या पत्नी शारदा एडके या जखमींना तात्काळ जालना येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. या अपघातामध्ये कंटेनरसह दुचाकी व टपरीचे मोठे नुकसान झाल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसून येत आहे. माधव एडके व शारदा एडके हे मान देऊळगाव येथे मजुरी करणारे कुटुंब असून ते त्यांच्या गावाकडे देळेगव्हाण येथे जात असताना हा अपघात झाल्याची माहिती समोर येते. या अपघातामध्ये सुदैवाने जीवितहानी झाली नसून माधव एडके व शारदा एडके या जखमी झाल्याची माहिती समोर येते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.